तर नमस्कार मंडळी, आज सलगरला आलतो शूटिंगला. तर सलगर म्हणलं की तुम्हाला तर माहिती आहे khilar गाई आणि जातीवंत भुसार देखण्या मोठ्या मापाचे khilar गाय. तर आपल्या पाठीमाग बघू शकता एक कळप मोठा लाट फिरायला लागलाय. तर प्रत्येक गाय तुम्हाला दाखवतो आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक्स वगैरे करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसे असतात काय. कमेंट करायला विसरू नका, कारण तुम्ही ज्यावेळेस सांगताल व्हिडिओ कसा झालाय काय त्यावेळेसच आणखी व्हिडिओ करायला प्रोत्साहन भेटते, भारी वाटते व्हिडिओ बनवायसाठी. तर वासरं पण आहे तिथं त्या कळपात, लहान वासरं एकदम अशी जवळ सुद्धा येऊ देत नाही, एवढी करंटबाज आहे ती. लांब आहे तोपर्यंतच पळून जातात किंवा अंगावर येतात, असली वासरं आहेत. तर दाखवतो तुम्हाला आज आपल्यासोबत तिघ जण मालक आहेत गायींचं. आता ह्या गायी आहेत त्या <clears throat> बऱ्यापैकी 4 ते 5 जणांच्या गायी आहेत. तर बघूया आता. नाव काय आपलं दादा?
अरुण म्हैसाळकर.
अरुण म्हैसाळकर. आता आपल्या किती गाय आहेत सध्या इथं?
आपल्या एक 7, 8, 10 आहे की.
बर, आता आपल्या गाय किती आहेत, कुठल्या कुठल्या आहेत दाखवा आता ह्या कळपात. चांगल्या चांगल्या एक दोन तीन तर दाखव. कसे आहे मंडळी? ती पुढं आहे, ती पुढं आहे, दोन्ही आहेत त्या पांढरी गाय कोणत्या आज्याचे? हो आजोबा या की इकडे. त्यांचं नाव काय?
वसंत पिसे.
वसंत भिशे. बर, किती वेताची आता ही?
ही दुसरी
दुसरं वेताची आहे काय? तुम्हाला तर जवळ येऊ देत्या का नाही?
होय.
जावा बघ जवळ तिच्या, जरा बोलवत जावा जरा गोंधळत. काय बघा नजारा. अरे वा, ही कोणाची आहे?
ही माझी.
तुमचीच आहे का?
हां.
कालवड आहे काय?
हां, कालवड आहे.
तुम्ही कालवड जास्त देत नाही ना?
देतोय की.
ही आता द्यायची आहे का?
ही नाही द्यायची.
नाही का? कुठल्या बैलाची ही काय?
ही सोन्याची.
sonya निंबाळकरांचा.
हां.
निंबाळकरा sonya म्हणजे राजू निंबाळकर. आता सध्या जातीवंत वळू म्हणून चालू आहे, त्याची कालवड आहे.
ही ती पांढरी पड्याची सोन्याची आई बघा ती.
सोन्याची आहे कोणती? ती कलर आहे ती, ती सोन्याची आहे त्यांचा.
हां.
बघूया आता कसे. राजू निंबाळकर यांचा सोन्याची आहे. तुमचीच गाय आहे का ती पण?
हां, माझी.
जवळ बघू. ती बी सोन्याचंच आहे का?
हां.
ती देणार आहे का?
होय.
काय तुमचं नाव, नंबर, नाव सांगा.
वसंत पिशे.
Vasant Bishe. Mobile number
Mobile number नाही माझा.
नाही का? बरोबर, त्यांनी सांगते.
हां, त्यांनी सांगते.
हां, किती महिन्याचा आहे khond?
एक 2-2.5 महिन्याचा.
बर, तर हा तो जो आत्ता बघितलेला khond ह्या गाईचा आहे, गाईसारखा आहे.
हां.
ती पलीकडे गेला khond. कसे फिरतेत बघा, नजारा कसा आहे. यासाठी बाहेर यायला लागतं, फिरायला लागते, बघायला लागते. घरी बसून khilar समजत नाही.
पण मागं फिरून ते सिद्धराम.
ते माळी.
सिद्धराम माळी त्यांच्या किती आहे त्या?
त्यांच्या पण 7-8 हजार.
त्यांनी इथं आहेत काय?
हा.
आहे की.
कुठ नाही मालक तिकडं.
उभारला नाही.
सिद्धराम माळी ही कोणत्या बैलाची काय माहित आहे? कालवट कालवट khond आहे, सोन्याचीच आहे का?
सोन्याचा पाहिजे, सोन्या पाहिजे.
थोडी सोन्याचं.
सोन्याकडं लय काय दाखवले रे बाबा. तरी सोन्याचा khond होता, इकलेला आहे, लेंगरवाल्याने घेतला.
आणि ते महादेव कोळकर.
हा महादेव कोळेकर त्यांनी तिकडं आहेत का त्या टोकाला? ही 3-4 आहे ती, ही बी सोन्याचाच आहे.
ही सोन्याचाच बघा khond.
कॉलेजले आपले दोन काढायला.
ती तुमच्या आहेत का?
हा.
या इकडं. हा आणि ती khond, ही khond आहे का?
काय पाडे.
दाव बांधलेलं काय आहे ते? पाडी आहे. कुठल्या बैलाची ती?
ते सोन्याचे.
सोन्याचीच आहे का?
हम्म.
उसाचं पातळ घसरतं एक आज बोट घातली लागले घसरले. ही गाई कोणाच्या ही समोर आहे?
हे सिद्धरामाळे.
पलीकडे गाई चांगली आहे बा ती पण. तुमची आहे का? देणार आहे काय?
नाही नाही,
राखली आहे काय? तुम्ही देत नसताय मला माहिती आहे.
पारखी ते कोळीकर.
पिल्लू दूध प्यायला लागलेलं मला बघून थांबले, अजून प्यायला लागले. ती मजा रानात बघायला भेटते. सोन्याच आहे ही पण.
हा, सोन्याचाच आहे.
ही सोन्याचाच आहे.
हे सोन्याचं आहे.
ही कुणाचा आहे? तुमचा आहे का?
हा, या.
तुमचा आहे का? किती महिन्याचा आहे ती? ही गाई ही गाय आहे का त्याची?
ती हा,
गाई चांगली आहे ही पण तुमची, खतरनाक आहे.
एक महिना 13 तारखेला एक महिना होईल त्याला.
हा आणि ही ही गट्ट्या पुढचा.
म्हणजे ते आपलंच आहे.
बर तुम्ही लवकर देत नाही का वासर?
देतोय आता, याला मागणी चालू आहे.
कितीपर्यंत मागितले आता?
याला एक दहाला मागतो.
1.10. आणि ही कोणाचं आहे?
ही ते कोळीकर.
अरे कशी बघायला बघा. हा कोळेकर कुठं आहेत त्यांनी?
कोळीकर. हे मालक आहे ना.
हो मग या की इकडं, या की हो.
ए गंडी की.
दादा लाजा लागलाय का तुम्ही? या लाजाय नसते.
बोला बोलून द्या की.
या हो. ही गाई तुमची आहे ना आता दिखणी आहे ती. किती वय आहे तिचं?
हं?
वय किती आहे इकडे बघा.
आता दुसरी येत तर तिसरी येत तर.
तिसरे चालू आहे काय? आता गाभण कोणत्या बैलावर आहे?
हं?
कोणत्या बैलावर आहे?
अजून बैल दाखवलं नाही.
मग आज ह्याच्या आधी कुठल्या बैलाचं वासरू होतं काय?
होय.
पिंटू माळींच्या बैलाच होतं.
हम्म.
पिंटू माळीचा बैल एक नंबर हा जातीला, मोठा बैल.
हम्म.
ही कोणाची गाय समोर आहे?
हे बी आपली ते आमची.
ही गाभण आहे काही गेलेली आहे?
गाभण.
बर इकडं ती तोंड तोंड इकडे फिरव, तोंड दिसू द्या जरा. ती मारल बरं का मला पाठीमागणं.
नाही नाही.
यायला झाली ना
हा, हे झालं.
आता माळींच्या, पिंटू माळींच्या बैलावर गाभण आहे नी?
हा.
चांगली गाय, खास खास आहे. होय मार म्हणलं का नाही, ही गाय इकडल्या लय डेंजर आहे त्या. शिंग बिंग लागलं म्हणजे खाकुराच काढायची.
कशी आहे मंडळी गाई? मोळ आहे का असा चौक बिक कसा आहे? तुमची मगाशी बघितलेली तुमचीच आहे का? देणार आहे का?
नाही सांग.
हा नाही देत.
नाही.
khond देत आहे का?
हम्म?
khond.
होय. खोंड देतात ते.
काय मोबाईल नंबर तुमचा?
हम्म?
मोबाईल नंबर सांगा की.
तुमचाच द्या.
अहो सांगा दोघांचा बी.
नंबर मला माहित नाही ते.
हा
तुमचाच द्या.
बरं, माझा नको, मला ही करते. थांबा मी तुम्हाला सांग.
7323 04 56 27.
7823 04 56 27. ओके. ही जी मोबाईल नंबर आहे ना मंडळी, ते ह्यांचा आहे.
हम्म.
नाव काय तुमचं?
जावेद शेख. जावेद.
जावेद शेख. ओके चालतंय. तर तोंडाचा वासरू जे आहे ना ते ह्यांचंच आहे, ह्यांना फोन करा. येत आहे आत्ता नंबर दाखवलेला स्क्रीनवर. आबा नमस्ते.
नमस्कार.
काय काय चाललंय? काय
हा, काय चालू ना काय
दीपावली झाली, ऊन पडा लागला आता, आहे नाही?
उपाडला इकडे.
काय नाव आपलं?
भीमराव
भीमराव बाबू बाबू साबळे.
बर, तुमचं?
सिद्धरामप्पा माळी.
तुमच्या घरी येऊन गेलोय मी, आठवतंय ना?
हे तर आल्यानं चालतंय.
मग काय तर राव, येऊन गेले की.
हां हां.
तुमचं नाव काय?
सिद्धरामप्पा माळी.
तुमचं बी गाव सलगरच का? ही सगळी गुरु सलगर मध्ये.
सगळे.
तुमची किती गुरु आहेत आता?
5, 7, 8 आहे की.
8 आहे ती काय? एका दाखवा जाती चांगली.
ही कालवड मागचा ही काही माहिती आहे काळी.
ही कालवड का कुठली काळी गाय?
ही काळ कालवड.
ही काळी, हा ही. आणि कुठली?
ही काही माहीत आहे. ही वरली गेली दोन माहीत आहे.
ही बी तुमचीच आहे. ही जुनी गाय दिसते हा समोर. ही तुमची आहे दोन.
हा हा, ही दोन आमच्या.
ही पलीकडली गाय चांगली आहे बघा, ती चेहऱ्यावर पान आहे ती.
ती आमचीच आहे. हं.
ती गाभण आहे कशी खाली झाली आहे?
गाभण आहे.
कुठल्या बैलावर आहे?
ती राजू निंबाळकर.
राजू निंबाळकरांच्या. कशी आहे गाय
ते पाडीच्या ह्याच्यात गेले ते.
ती पलीकडची ना?
हं.
देणार काय आहे का एखादी?
हे नाही हो.
नाही बा, देत नाही.
नाही.
तुम्ही माणसं देत नाही सलगरची, मला माहिती.
जे काय घेतले आता आम्हीच घेतले पाहिजे.
तुम्हीच घेणार आहे अजून नाही.
हो, घेतलेच म्हटलं.
खिलारला चांगले दिवस आले हा, पण दिवसभर राबायला लागते असं ही दिसत नाही कोणाला.
हा, ती त्यात
ही पाच जनता बघा, मी बघा की.
आणि ही काय तुमची आहे काय ती?
पांढरी.
हां
बरं बरं चालतंय, द्या की. काय ह्यांचं आपलं सर्जेराव साबळे त्यांचा नंबर आहे माझ्याकडे.
हां, ते
आणि त्या गायची आहे काय?
हो, त्या काय.
गाईच्या मानानं वा पाडी नाही झाली, गाईच्या मानानं नाही पाडी झाली.
हां, तसा बैल लागतो हो.
कुठल्या बायला आहे? नाही मला माहिती आहे ती लय हे आहे, येते अंगावर लगेच. कशी बघते ती बसलेलं काय बारक आणि त्याकडे लक्ष गेलं. ती कुठल्या बाहेर आहे?
तिथल्याच घ्यायचं आहे.
आताच्या आता येताच आहे का चालू? बर, काय वय आहे ते? म्हणजे ही कुठल्या बायला जाय ती?
सोन्याच आहे राजू
सोन्याच आहे काय? बरं बरं चांगलं आहे. मग सोन्याची तर 10 ते 15 वाजता आहे ते हवाय सोन्याची.
कसा आहे रो बाबा? आई सारखाच आहे नाही? आई सारखाच रो बाबा लेकीला. काय कालवड आहे का काय khond आहे? कालवड आहे कालवड. कलर फक्त आला नाही, कलर या पाहिजे होता. आई सारखाच तोर आहे सगळा. बघते कशी बघा ही.